आज मी आपल्याला मेष राशीच्या लोकांनी दोन हजार चोवीसमध्ये करायचे काही खास उपाय सांगणार आहे. हे उपाय फक्त मेष राशींच्या लोकांसाठी आहेत, पण त्याआधी तुम्ही चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग उपाय पाहूयात. यावर्षी तुम्हाला गुरुला प्रसन्न ठेवावे लागेल, कारण हा ग्रह तुमच्या नशिबाचा निर्माता आहे किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचे तर हा एक असा ग्रह आहे जो नशीब बदलतो. मी तुम्हाला एक सोपा उपाय सांगत आहे. रोज पिवळ्या रंगाचा तिलक लावावा, यामुळे तुमचा गुरु मजबूत होईल. दुसरा सोपा उपाय, दररोज सूर्योदयापूर्वी उठून सूर्याला अर्घ्य द्यावे, याने आपल्याला नोकरीत विशेष यश मिळेल. आपली सरकारी नोकरी असेल किंवा राजकारणाशी संबंधित असाल तर आपल्याला बढती मिळेल. ग्रह ऊर्जांसोबत संबंध मजबूत करण्यासाठी सूर्योदयाच्या वेळी सूर्याला लाल गुलाब किंवा जास्वंदीसारखी लाल फुले अर्पण करा. तिसरा उपाय, आपली इच्छा असेल तेव्हा वर्षातून किमान दोनदा चंडीपाठ करावा. हे आपल्याला येणाऱ्या त्रासांपासून दूर ठेवेल. आपण दररोज श्री गणपती अथर्वशीर्षाचे पठणही करू शकता. हे व्यवसायात आश्चर्यकारक लाभ देईल. काही दिवसातच आपल्याला फरक जाणवेल. बुधवारी श्री गणपतीला दुर्वांकूर देखील अर्पण करा. आणखी एक सोपा उपाय, तसे प्रत्येकाने दररोज हनुमान चालीसा वाचणे आवश्यक आहे. मेष राशीच्या लोकांनी दोन हजार चोवीसमध्ये रोज हनुमान चालीसा वाचावी, कारण मेष राशीचा स्वामी मंगळ आहे आणि राहूचा प्रकोप टाळण्यासाठी हनुमान चालीसा वाचणे आवश्यक आहे. तुम्ही हनुमानजींची पूजा करा. दर मंगळवार आणि शनिवारी सुंदरकांड पाठ करा. तर हे आहेत मेष राशीच्या लोकांसाठी खास उपाय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.